सगळ्या देवाचं दर्शन घ्यायचं, सगळ्या देवाचं दर्शन घ्यायचं. गेला कबूतर, लक्ष देऊन ऐका, सर्व अंगाचे कान करून ऐका, अत्यंत महत्वाचा दृष्टांत आहे. बसला कबूतर त्या ठिकाणी, भगवान शंकर आले, भगवान शंकराला नमस्कार केला. महिम्न पारम ते परमविदिशु यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्तु नमस्कार केला. विष्णू परमात्मा आले. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं. हे पूजेचं अंग असल्यामुळं मंत्र पाठांतर असतात थोडेफार. <laughs> त्यावेळेला विष्णू परमात्मा आले, ब्रह्मदेव आले. ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गतव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. ब्रह्मदेव आले, ब्रह्मदेवालाही दर्शन केलं. सगळे देव आले महाराज, इंद्रदेव आले, चंद्रदेव आले. काय त्या कबुतराचं भाग्य महाराज, सगळ्या देवाचं दर्शन झालं. आणि सगळ्यात लास्टला काळ आला. काळ, आपण सगळे ज्या काळाला घाबरतो, ज्या यमाला घाबरतो, तो यम तिकडे आला. त्याला कबूतर पाहिलं, असं मागं दडलं महाराज कबूतर. तितक्यात यमदेव समोर समोर जात असताना, आतमध्ये प्रवेश करत असताना, पायऱ्या चढत असताना त्यांचा असं तोल गेला आणि त्यांची आणि त्या कबुतराची नजरानजर झाली. त्यावेळेला कबुतराला काळाने असं त्यांच्याकडे पाहायला लागले. कबुतराकडे 1 मिनिटं पाहिले, 2 मिनिटं पाहिले, नाही नाही 5 मिनिटं त्याच्याकडे पाहिले. पाहून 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 एक 5 मिनिटाच्या नंतर हसत हसत निघून गेले. त्यावेळेला मात्र कबूतर घाबरला, घाबरला. काळाने मला पाहिलंय याचा अर्थ मी मरणार, मी राहणार नाही, मला वाचवा, मला वाचवा, त्राहिमाम, कोणीतरी माझं संरक्षण करा, मला इथून वाचवा. काळाने माझ्याकडे पाहिलेलं आहे, मला तो मारल्याशिवाय राहणार नाही, मला पाहून तो हसलाय, मला कोणीतरी वाचवा. तितक्यात गरुड महाराजांच्या आश्रयाला तो कबूतर गेला. गरुड महाराजांच्या आश्रयाला कबूतर गेला. त्यावेळेला गरुड महाराज म्हणतात, काय रडतो रे, काय घाबरतो, काय सांगावं, काळाने माझ्याकडे पाहिले आणि पाहिल्याच्या नंतर ते मोठमोठ्याने पाहून माझ्याकडे हसले, याचा अर्थ माझा काळ, माझा अंतकाळ जवळ आलेला आहे, मला तो मारल्याशिवाय राहणार नाही. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, बस माझ्या पाठीवर, मी तुला इथून कुठंतरी लांब घेऊन जातो, चिंता करू नकोस. त्यांना समाधान केलं आणि त्या कबुतराला आपल्या पाठीवरती बसवलं. भगवान परमात्म्याचं वाहन आहे महाराज ते गरुड. एक तासामध्ये 1 लाख किलोमीटरचं अंतर कापून एक सुंदर असं वन आहे आणि त्या वनामध्ये एक भरपूर मोठं सरोवर आहे आणि त्या सरोवराच्या बाजूला एक मोठं वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या गुंफ्यामध्ये तिथं कबुतराला सोडलेलं आहे महाराज. सोडलं तिथं. घाबरू नकोस, चिंता करू नकोस, तुला मारणारा इथून 1 लाख किलोमीटर अंतरावरती आहे.